मंत्री dhananjay munde आणि त्यांचे सहकारी walmik karad यांनी गेल्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी माझी भेट घेतली होती असा धक्कादायक खुलासा मनोज जरांगेंनी केलाय. वाल्मिक कराडला खंडणीच्या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. बीडमधील सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव समोर आल्यानंतर मंत्री dhananjay munde यांच्यावर टीकेची झोड उठली. आता या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करण्यासाठी मुंडे यांना मंत्रिमंडळातून काढून टाकण्याची मागणी विरोधकांकडून केली जाते. बीड जिल्ह्यातील पवनचक्की प्रकल्प चालवणाऱ्या वीज कंपनीवर खंडणीचा प्रयत्न थांबवण्याचा प्रयत्न करत असताना नऊ डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील बीडमधील मस्साजोग येथील सरपंच santosh deshmukh यांचं अपहरण करण्यात आलं होतं. अमानुष छळ करत त्यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणात आतापर्यंत पोलिसांनी सात जणांना अटक केली आहे. मात्र आरोपी कृष्णा अंधाळे अजूनही फरार आहे. वाल्मिक कराडला खंडणी प्रकरणात अटक करण्यात आली आहे. दरम्यान मराठा आरक्षण आंदोलक manoj jarange पाटील यांनी मंत्री dhananjay munde आणि santosh deshmukh हत्या प्रकरणातील संशयित आरोपी walmik karad मोठा गौप्यस्फोट केलाय. माध्यमांशी बोलताना manoj jarange यांनी मुंडेंसोबतच्या भेटीवर भाष्य केलं. निवडणुकीआधी dhananjay munde आणि walmik karad भेटायला आले होते असं manoj jarange यांनी सांगितलंय. जरांगे म्हणाले, dhananjay munde निवडणुकीपूर्वी मला भेटायला आले होते. आठ दिवसांपासून फोन येत होता. रात्री दोन वाजता ते माझ्याकडे आले. सोबत कराडही होता आणि मला सांभाळा असं ते म्हटले. मी झोपलो होतो, ते आत आले. त्यांनी कराडची ओळख करून दिली. त्यांनी लक्ष राहू द्या असं म्हटलं. जाताना पाया पडले असा गौप्यस्फोट जरांगे यांनी केलाय. दरम्यान namdev shashtri यांच्या विधानाबाबतही जरांगे यांनी भाष्य केलं. ते म्हणाले, महंत namdev shashtri यांचं सर्व उघड होत आहे. जे बोलायचं आहे ते ते बोलून गेले. टोळीने दाखवलं की जातीवाद किती असतो. असे जातीवादी शब्द महाराष्ट्राने पहिल्यांदाच ऐकलेत. आरोपींचं समर्थन करणारे शब्द महाराष्ट्राचं नुकसान करणारे आहेत असंही जरांगे यांनी म्हटलंय. तसंच पोटातील ओठावर आल्याची बोचरी टीका जरांगेंनी यावेळी केली.